sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार असताना आमच्या पक्ष नेतृत्वाच्या जोरावर आम्हाला दिल्लीची फौज येथे आणायची गरज नाही. उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून राहा. Vinayak Raut यांनाच लोक निवडून देतील यात शंका नाही. स्वतःसाठी कुठे बिळे असतील तर बघावी, ही जी दादागिरीची आणि दमदाटीची भाषा नारायण राणेंच्या नसानसात भरलेली आहे. केवळ नि केवळ दादागिरी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोडपती व्हायचे, ही दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वाच्या जोरावर, आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतोय. आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो, किती आक्रंदन करो, इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून Vinayak Raut यांना पुन्हा निवडून देतीलच, यामध्ये कोणतीही शंका नाही.
काही नारायण राणे असं म्हणाले होते की आचऱ्याच्या सभेमध्ये जर उद्धव ठाकरे यांनी इथे येऊन सिंधुदुर्गामध्ये येऊन जर भाजपच्या नेत्यांवर जर टीका केली तर परत जाण्याचा मार्ग कुठून जातो तो मी तुम्हाला दाखवेन असं ते म्हणतात.
स्वतःसाठी बिळं कुठली असतील तर शोधा म्हणावं. ही जी दादागिरी आणि दमदाटीची भाषा आहे ना, हीच नारायण राणेंच्या नारायण राणेंच्या नसानसात भिनलेली आहे. केवळ आणि केवळ दादागिरी आणि दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं, ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये.
एक महाडमध्ये सुषमा अंधारे यांना नेण्यासाठी एक हेलिकॉप्टर आलं होतं, ते हेलिकॉप्टर क्रॅश झालं. सुषमा अंधारे गाडीत बसल्या, हेलिकॉप्टरमध्ये बसल्या नव्हत्या, पायलट थोडं जखमी आहे, पण बाकी सगळे व्यवस्थित आहे. आपल्याला या घटनेबद्दल काय?
नाही, याबाबतची मी अधिक माहिती मिळवूनच सांगेन, परंतु कशा पद्धतीने त्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला की बिघाड केला गेला, करविला गेला, याबाबतची सुद्धा सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे.
अविनाश जाधव यांनी काल असं म्हटलंय की ज्यांची कुवत नव्हती त्यांना शिवसेना मिळाली आणि ज्यांची कुवत होती त्यांना मिळायला हवी होती. उद्याच्या सभेत ह्या सर्व सगळ्याची कुवत दिसेल.
म्हणजे एकनाथ शिंदेंची कुवत नव्हती असं अविनाश जाधवना म्हणायचंच असेल आणि त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे, परंतु ठीक आहे, मला त्याच्यावर काय जास्त भाष्य करायची गरज नाही.